आपण सध्या उभे आहोत यवतमाळ या ठिकाणच्या प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या ऑफिसला आणि हे ऑफिस आहे कार्यकारी अभियंता मंत्री यांचे. आणि या कार्यालयामध्ये दुपारचे एक वाजलेले आहेत. दोन जूनचा दिवस आहे, सोमवारचा वर्किंग डे आहे, परंतु कार्यालयामध्ये कसा शुकशुकाट आहे पहा. पहा, हे कार्यकारी अभियंत्याचे ऑफिस आहे. लाईट चालू आहे, पंखा सुरू आहे, परंतु कार्यालयामध्ये कुणीही उपस्थित नाही. या ठिकाणी आमचे प्रतिनिधी विजय कदम आणि आमची दुसरी प्रतिनिधी हर्षनंदा या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. परंतु कार्यालयात फक्त लाईट चालू आहे, पंखे सुरू आहेत, परंतु कार्यालयातील कर्मचारी मात्र गायब आहेत. पहा, प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचे हे कार्यालय यवतमाळचे आणि या ठिकाणी कुठलाही कर्मचारी हजर नाही. एक कर्मचारी येतो जातो, येतो जातो अशी एकूण अवस्था आहे. परंतु इतर सगळे टेबल आणि खुर्च्या मात्र रिकाम्याच आहेत. लाईट सुरू आहे, पंखे फिरत आहेत, ऑफिस उघडे आहे, परंतु या ठिकाणी कर्मचारी मात्र गायब आहेत. आता कार्यकारी अभियंताच गायब असल्यानंतर ते कुण्यातरी कामानिमित्त कुठे बाहेर असतील, परंतु बाकी कर्मचारी मात्र कार्यालयात नाहीत आणि हीच अवस्था आम्हाला अनेक ठिकाणी पाहायला मिळाली. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर आंबेजोगाईकर, उमरखेड.